नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 10, 11, 12 July 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर तर काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिजोरदार तर काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील, काही भागात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे वारे मोठ्या प्रमाणात 10 आणि 11 July 2024 या तारखेला भारताच्या बहुतांश भागातून महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये दाखल होत असून याच वाऱ्याच्या प्रभावामुळे पुढील 3 दिवसामध्ये मान्सून पावसाचा जोर काही भागात जबरदस्त, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा 10, 11 आणि 12 July 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीच्या भागात जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा या भागात ठिकठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक, गोवा राज्याच्या बहुतांश ठिकाणी किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारखा पाऊस असून इतर भागात मध्यम स्वरूपात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, नंदलाल मध्यम जोरदार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा, जगदलपूर, रामगुंडम, कांतामल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भाच्या काही भागात मध्यम तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून.
तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा जबरदस्त. अंबोली, सावंतवाडी, बंडा या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीचा परिसर मपासा, पारसेम, अरस, विंगळा, महापन, कुडल या भागातही जोरदार अतिवृष्टीचा अंदाज आहे. पटेगाव, तिघळा, कणकवली, पोंडा, बैगनी, पोईपकासल, मालवणलाही बहुतांश ठिकाणी जोरदार अतिवृष्टीचा अंदाज राहील. धामणे, रामगड तसेच कानाकुंभी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगोंजी या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे गोवा राज्यातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस दक्षिण भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात किनारपट्टीच्या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पश्चिम भागात कणकवली, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात बहुतांश ठिकाणी राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ मुसळधार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जतबील, कोल्हापूर, इचलकरंजी, संगरूळ तसेच इस्पुर्ली, कागल जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरगुड आणि बिद्री, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. निपाणी, कापसी, गारगोटीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आजरा आणि नेसारीला जोरदार स्वरूपात राहील. अडदाला, कुरणवाडी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, इडकल, कुडाची, शिरगोपी, अतनी, अडाली, जळकाटी, किरंगी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील आणि देसिंग, कोची, नागजलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे आष्टा, तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. उडाले, कराड, उमराज, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी, सातारा, कोरेगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मोल, देवरा, नांदल, फलटण, बराट, बारामती तसेच भोर, शिरवळलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे व सोटपोट मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण तसेच सागदेव, खेड, घोगरे, महाबळेश्वर जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपणे, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धन, माड, गोरेगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये वेहाले, लवासा, जिटे जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण आसपासचा परिसर अतिजोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जुन्नर, ओतूर, गरवाडी जोरदार स्वरूपात राहील. घारगाव, मांडवी इकडे मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, बोरी, आले आणि टाकळीढोकेश्वर, अळकुटी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा मनसरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल तसेच शिंदे, चाकण, पुनावले, सुसगाव, पुणे, लोणी काळभोर मध्यम स्वरूपात राहील. पाबल, मलठण, कवठे, शिरूर, बांबर्डे, नार्वे, बोरीलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
सोनापूर तसेच दायरी, लोणी काळभोर, सासवड, केटवल्ले मध्यम पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीला मध्यम स्वरूपात राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, भिगवण रोड, करमाळा मध्यम स्वरूपात राहील. आणि वांगी, केरण, परंडा, कुरुडवाडी, इंदापूरला मध्यम स्वरूपात राहील. बेंबले, टेंभुर्णीला मध्यम स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा तसेच म्हसवड, आटपाडी, चिनके या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, वेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पारनेर, सुपे, खंडाळा, अहिल्यानगर, टाकळी ढोकेश्वर इकडे मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, अळकुटी, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, भगूर, पाथर्डी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोडेगाव, वडोला भैरोबा, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकावन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा जोर जबरदस्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कसमतला जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. कर्जत, कुसर, पेठ, नरेल तसेच मुरबाड, आंबेगाव, बदलापूर मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल इकडे अतिजोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, ओंबडी, ख्रिस्तीवाडा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर, वणेगाव, कासाकरोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे मान्नूर, कुडन, खोडाला, इगतपुरी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, नांदूर शिंगोटे, अकोला, संगमनेर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मुंडगाव, वाडीवरे, त्र्यंबक, लाडाचे अर्सुल, जवगा मुसळधार स्वरूपात राहील. नाशिक, नागपूर, निफाड, जोपूल, ओझर, वणी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, ममदापूर, तालवड तसेच नांदगावलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि वणी, डोडांबे, चांदवड, सटाणा, सौदाणे, मालेगाव, औटी, ताहाराबाद, ओझर, कळवणलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. निमशेवडी, चिंचवे, साक्री बॅट, ताहाराबाद इकडे मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री बॅट, देवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, नावपूर, अंबली, कोकसाने मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. आणि खरपाली, राणाला, नंदुरबार, अक्कलकुवा, तलोडा, चिचोड, खेटिया या भागात मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, भालाने, मालगाव तसेच बरोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड मुसळधार पावसाचा अंदाजा धुळे जिल्ह्याच्या या भागात राहील.
जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागात चोपडा, काडोरे, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम स्वरूपात राहील. पाहूर, भडगाव, पाचोरा आणि आसपासचा परिसर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगव्हाण आणि अंबाला, कन्नड, अतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम स्वरूपात राहील. येळगुपा, देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सानसी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबे, जळगाव, बेडकीन, धाकेपाल मध्यम पावसाचा अंदाज आहे. दहीगावने, भक्तापूर, अमरापूर, अंसापूर, भालम टाकली मध्यम स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशेकोशोटा, तानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागात देऊळगाव राजा, सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, मांजलगाव, शिरसोद, सोनपेठलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सावगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. धाराशिवकडे कळंब, तारकेटबोम, पातुरखडा मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, धाराशिव, घाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा धाराशिवच्या भागात राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर रोड, बोकडा, रेणापूर, मुरुड, घाटेगाव, खोंड, बाडा, औसा, खिंतोड, घाटंजी, किल्लारी मध्यम स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, रावणकोला, वडून बुजुर्ग, चोळकोट, देगलूर, रुद्रलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे कौठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. खोडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, मोरचुंदी, ढाकणी, उमरखेड, आडगाव या भागात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूरला मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगरुळपीर, कडसनाखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गावली, मोटाला, खामगाव, शेवगाव तसेच दिघी, नांदुर्णा, दासराखेडला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव, जामोद, मासराखेड, आंद्रुणा, पातुरा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगावला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम हलका राहील आणि अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. अमरावती, बडनेरा तसेच मोझरीला हलका मध्यम राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. जामोडा, कल्लाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबाद मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, डाणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून वणीकायला मुसळधार स्वरूपात राहील. चंद्रपूर, बदलापूर, सोनापूर, शिरपूर, कजवाली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोगस रोड, वणीकायर, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चकबके, चिमूर, ब्रह्मपुरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, हिंगणघाट आणि तुळजापूर, बारबडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, बुरकोकाटे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आर्वी, ओढाणा, लाडगड या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील. दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर आणि जळखेडा, नरखेडला मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली, उमरी, सावनेर, बडेगाव, विचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा मुसळधार स्वरूपात राहील. बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, कामठी, पारशिवनीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर वाढलेला असून लखनी, साकोली, संग्रहणी, आडाईल, गोतंगाव, खैरगाव, उमरेला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज. तुमसर, तिडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, देवरी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रांजेगाव, वारासिवनी आणि निपाणी, डोंगरी, गोबरवाही या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून दिगोरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, चिरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदवाई या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मालवेरा, मुरमगाव, धनोरा मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, सिंदेवाही, राजोळी, सावली, चामोर्शी, घोटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि कापसीला मध्यम स्वरूपात राहील. पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, मुलचेरा, आष्टी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहेरीला जोरदार स्वरूपात राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसंच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.